मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, आजचा व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील एक जिल्हा असलेला जळगाव शहराच्या बाबतीतला, जिल्ह्याच्या बाबतीतला. गेल्या आठवड्याभरात घडलेल्या दोन घटनांनी जळगाव जिल्हा हादरून गेला आहे. एक महत्त्वाचं म्हणजे जळगाव शहरातील पिंप्राळा परिसरात झालेला एका तरुणाचा खून आणि दुसरी म्हणजे परधाडे नावाच्या स्टेशनजवळ, रेल्वे स्टेशनजवळ झालेला रेल्वेचा अपघात. या दोन घटनांनी जळगाव शहर, जिल्हा एवढंच नव्हे तर राज्यसुद्धा सुन्न झालं आहे. मित्र हो, आता पहिली घटना जी आहे ती जळगाव शहरातील पिंप्राळा येथील झालेल्या खुनाची. आता तुम्ही म्हणाल खून काय फक्त तिथेच झाला का? खूप ठिकाणी खून होता, पण ह्या खुनाची पार्श्वभूमी पाहिली तर ती सैराटशी मिळती जुळती होती. सैराट चित्रपट तुम्ही पाहिला असेल. मित्र हो, एकाच जातीमध्ये प्रेमविवाह झाला. मुलगा आणि मुलीनं प्रेमविवाह केला, पण मुलीच्या घरून या विवाहाला मान्यता नव्हती आणि फार कमी अंतरावर ही दोन्ही कुटुंब राहत होती. दोन्ही कुटुंब राहत होती तर त्यातून हा प्रसंग झाला. आपल्या मुलीनं लग्न केलं तिथपासून, पहिल्या दिवसापासून तिच्या सासरच्या मंडळींना त्रास देणं सुरू झालं. आणि त्रास म्हणजे नुसत्या भांडणं नाहीत, लाठ्याकाठ्या घेऊन त्यांच्या घरात जाणं, त्यांना मारहाण करणं असले प्रकार सुरू झाले. तरीसुद्धा हे कुटुंब हा छळ सहन करीत होतं. कधीतरी पोलीस ठाण्यात गेलं तर पोलीससुद्धा या मुलीच्या सासरच्या लोकांना समजावत असत की जाऊ दे, ते त्यांचा राग शांत होईल वगैरे वगैरे, आणि त्यांना परत पाठवत असत. महत्त्वाचं म्हणजे मुलीच्या सासरच्या, मुलीच्या माहेरच्या जी मंडळी होती, म्हणजे मुलीच्या आई वडील असतील, भाऊ असेल, यांच्याच एक नात्यामध्ये पोलीस होता. त्या पोलिसांनी तर सरळ सरळ सांगितलं की त्या मुलाला ठार मारून टाका, बघू काय होतं ते. आणि या लोकांचा धीर चेपला. गेल्या आठवड्यात हा मुलगा म्हणजे जो जावई होता तो मटकी आणण्यासाठी म्हणून बाजारात गेला होता. तिथून यांच्या घटनास्थळा, यांच्या घरापासून, मुलीच्या सासरपासून जवळच बाजार आहे, तिथे गेला होता. तो मटकी आणायला गेला असताना सकाळी 8 वगैरे वाजले असतील, तर त्यावेळी या लोकांनी त्याला एका ठिकाणी गाठला आणि त्याच्यावर हल्ला केला. चाकू, कोयते, सुरे याचे घावच्या घाव त्याच्या अंगावर बसू लागले. तो ओरडू लागला, विव्हळू लागला, तरी त्याला कोणी सोडलं नाही. ही घटना घरी कळली, म्हणजे त्या मुलाच्या घरी कळली, मुलीच्या सासरी कळली. त्यावेळी सगळेजण, मुलगी असेल, मुलीचे सासू सासरे असतील, ते सगळेजण घटनास्थळी गेले तर हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता आणि ते त्याला मारत होते. बघा बरं, लाठी काठीचा मार नव्हे, चाकू आणि सुऱ्यांचा मार, कोयतीचा मार.
मारत होते. ते गेल्यावर थोडेफार हे झाले, त्यांच्यावरही हल्ला करण्यात आला. म्हणजे जे त्याचे भाऊ आहेत त्यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि त्यांना जखमी करण्यात आला. मित्रांनो, रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या मुलाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी त्या मुलाचे आईवडील रिक्षा शोधू लागले, पण एकही रिक्षाला थांबू दिलं जात नव्हतं. मुलीच्या वडिलांनी, भाऊ आणि कोण जे होते त्यांनी रिक्षा थांबवली गेली, रिक्षातून नेलं गेलं ह्याला तर तुमची रिक्षा फोडून टाकू अशी धमकी दिली. त्यामुळे कुठलीही रिक्षा थांबत नव्हती. शेवटी या जखमी, अतिशय मरणासन्न अवस्थेत असलेल्या माणसाला, तरुणाला टू व्हीलरवर बसवून, दुचाकीवर बसवून सिव्हिलला ॲडमिट करण्यात आलं आणि तिथे त्याचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. आपला भारताला प्राचीन काळामध्ये घेऊन जाणारी घटना आहे. मित्र, महत्त्वाचं म्हणजे हा प्रेमविवाह झाला होता, त्याला 4 ते 5 वर्ष आता लोटून गेलेले आहेत. आपली बरीचशी लोकं ह्या गोष्टी विसरून जातात, पण आजसुद्धा या घाणेरड्या विचारांची जमात आहे, पृथ्वीवर आहे, भारतात आहे आणि आपल्या अवतीभोवती आहे. हे आपल्याला खूप वाईट वाटणारं, आपल्याला लाल शर्मेनं मान खाली घालायला लावणारं उदाहरण आहे, ही बाब आहे. 4 ते 5 वर्ष लग्नाला होऊन त्यांच्या मुलीला मुलगी झाली. त्यानंतर ती आता सध्या प्रेग्नंट आहे, म्हणजे परत त्यांची मुलगी ही प्रेग्नंट आहे. तिला होणारा होईल अपत्य ते होईल, पण मित्रांनो, तिच्यासमोर एक प्रश्न असा उरलेला आहे की आता ह्या अपत्यांना जगवायचं कसं, त्यांना खाऊ पिऊ कोण घालेल, कारण एक कमवता मुलगा गेलेला आहे. या मुलीचे सासू सासरे आहेत, पण ते खूप गरीब आहेत. सासू धुणी भांडी करते आणि सासरा हमाली करतात. त्यांचं वार्षिक उत्पन्न किती असेल तुम्हीच बघा. एका गरीब कुटुंबाला असला तर प्रेमविवाह करण्याचा अधिकार नाही का हो आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये? आता काही जण म्हणतील की हे पण आईवडिलांना न विचारता मुलगी पळून जातात वगैरे, हा विषय वेगळा आहे. या मुलीनं प्रेमविवाह केला आणि तो टिकून दाखवला. त्या गरिबीत का असेना ती व्यवस्थित राहत होती. तिचं नवऱ्यावर तेवढंच प्रेम होतं जेवढं लग्ना अगोदर होतं. मग आपल्याला काही अधिकार नाही नवरा. ज्यावेळी मुलगी प्रेमविवाह करते आणि 4-5 वर्षांनी तिकडे गरिबीला कंटाळली, नवऱ्याशी भांडण झाले की माहेर परतते, तिला तुम्ही जाब विचारणार मी समजू शकतो. पण ती मुलगी तुमची सुखात नांदते आणि तुम्ही तिला सुखी ठेवण्यासाठी तिला विधवा करताय.
हा कुठला मोठा न्याय आहे तुम्ही दिलेला त्याला? आणि तिला विधवा करण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? किंवा त्याला जावयाला मारण्याचा ह्यांना कोणी अधिकार दिला हो? महत्त्वाचं म्हणजे त्यांना तिला पळवून दिली नव्हती. ती मुलगी स्वतःच्या मर्जीनं आलेली होती आणि ती सुखानं संसारही करीत होती. तिचा कुठलाही त्रास माहेरच्या लोकांना नव्हता. असं असताना सुद्धा तिच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा अधिकार ह्या लोकांना कोणी दिला? बरं, वेगळ्या जातीत हे लग्न झालं होतं असंही नाही, एकाच जातीतले लोक होते, तरीसुद्धा मन सुन्न करणारी कहाणी ही घडली. दुसरा एक महत्त्वाचा विषय घडला जळगाव नजीक पाचोरा, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यामधील परधाडे नावाच्या स्टेशन नजीक घडलेली घटना आहे. मित्रहो, पुष्पक एक्सप्रेस जी मुंबईकडे जाणारी पुष्पक एक्सप्रेस ही चालली होती, ती परधाडे स्टेशनजवळ आल्यावर कोणीतरी एका प्रवाशानं चेन ओढली आणि रेल्वे कचकन थांबली. त्या ठिकाणी कुठेतरी ठिणगी पडली आणि एका चहावाल्याने येऊन जनरल डब्यामध्ये असं सांगितलं की गाडीला आग लागली. आता तुम्हाला जनरलमध्ये परिस्थिती माहिती आहे की किती खचून माणसं भरलेली असतात. त्यांना सैरावैरा ते पळू लागले. आता पळताना त्यांनी बघितलं नाही की आपण कुठल्या दिशेने पळतोय, बरोबर साईडने पळतोय की रॉंग साईडने उतरतोय. काही जणं जीव वाचवण्यासाठी रॉंग साईडने उतरली आणि जे रॉंग साईडने उतरले होते ते उतरून रेल्वे रोड क्रॉस करीत असतानाच तिकडून बेंगलोर एक्सप्रेस आली, जी सुपरफास्ट होती. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जी घटना घडली ती कुठल्याही स्टेशनवर घडलेली नव्हती, त्यामुळे ती भरधाव वेगात निघून गेली. त्याच्याखाली खूप माणसं चिरडली गेली. म्हणजे तुम्ही त्या गोष्टीचे जर मेलेले जे मृतदेह जर पाहिले, त्यांची अवस्था अशी होती, एकाचा हात इकडे, एकाचा पाय तिकडे, एका कोणी बाईचे केस तुटलेले आहेत, ते कुठे दुसरीकडे जाऊन पडलेले आहेत, अशी छिन्न विच्छिन्न अवस्था होती मित्र हो. आणि महत्त्वाचं म्हणजे या मृतदेहाची ओळख तरी कशी पटणार? जर स्लीपर कोचच्या ही माणसं असती तर निदान रेल्वेकडे त्याची नोंद राहते की स्लीपर या अमुक अमुक एका बोगीमधून कोण कोण प्रवासी प्रवास करीत होते, त्याची नोंद राहते आरक्षण असल्यामुळे. जनरल डब्यामध्ये काही विषयच येत नाही, त्यांच्याकडे असलेल्या कागदपत्रांवरूनच ओळख पटवणं एवढाच एक विषय लोकांच्या म्हणजे रेल्वे प्रशासनाच्या हातात राहतो. महत्त्वाचं म्हणजे आपला देश या दोन घटना घडलेल्या आहेत त्या सरकारच्या चुकीमुळे घडलेल्या नाही, तर महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्यावर असलेली जळमट आहेत कुठेतरी आपण सुशिक्षितपणानं वागणं या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. अफवा पसरवली जातं हे भारतासाठी खूप मोठी वाईट बाब आहे की आपण आपल्याच बांधवांना असं काहीतरी अफवा पिकवतो. म्हणजे बघ, लक्षात घ्या, ती ठिणगी पडली रेल्वे इंजिनच्या बाजूला आणि हा जनरल डबा होता 2-3 हे ओलांडून होता. तिथून तिथे खबर पोहोचेपर्यंत तिची आग झाली. एक महत्त्व घटना एवढी असते, पण ती शेवटच्या माणसापर्यंत जाताना केवढी मोठी घटना होते याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे जी चुगली लावली जाते, जी अफवा पसरवली जाते, तिची अफवा कशी होते, घटनेची अफवा कशी होते याचं एक उदाहरण. ते एक ठिणगी पडली होती ती चहावाल्यानं बघितलं आणि ती दोन जनरल डब्यामध्ये येऊन सांगेपर्यंत तिची आग भडकली असं त्याने सांगितलं. एवढीशी ठिणगी आणि त्यामुळे ही घटना घडली. मित्रांनो लक्षात घ्या, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि चर्चेवर तर अजिबात विश्वास ठेवू नका. सध्या सोशल मीडियाचा काळ आहे. जे काय सोशल मीडियावर येतं ते म्हणजे जग नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. जेव्हा एखादी घटना येते त्याची निदान चौकशी करा. मग ते राजकीय असेल, सामाजिक असेल, क्राईमची असेल किंवा कशी असेल. एखादी खोटी घटना आयुष्य एखाद्याचं बिघडवू शकते आणि त्याच्यामुळे आपण राग स्वतःच्या मनात घालणं आणि स्वतःला काहीतरी हे करणं हे चुकीचं आहे. या दोन घटना तुम्ही यूट्यूबवर पाहिल्याच असतील, पण या खरोखरच दुर्दैवी घटना आहेत ज्या महाराष्ट्राला लाजिरवाण्या आहेत. कोणतीही अफवा पिकवू नका. आणि मित्र हो, प्रत्येकाला आपण एकाच राज्यामध्ये राहणारे लोक आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे आपण एका देशाची लेकरं आहोत. हा देश माझा आहे आणि मी देशाचा आहे अशी भावना आपल्यामध्ये रुजवूया. अफवा पिकवून मी मगाशी पहिलं जे मी दुसरं crime जे म्हटलं खुनाचं, पहिलं crime जे म्हटलं खुनाचं, तिच्या इतकंच हे अफवा पिकवणं हे मोठं पाप आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, कोणीही अफवा पिकवली तरी जे आहे त्याला फेस करायला शिका. जी गोष्ट आपण समोर जो पण बघत नाही तोपर्यंत चर्चावर आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.